श्री स्वामी समर्थ. 31 मार्च 2025 या दिवशी स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. या दिवशी सोमवार आला आहे आणि या प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्त, स्वामी सेवेकरी काही ना काही सेवा करत असतो. कुणी स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणे, कुणी तारक मंत्राचं अनुष्ठान करणे, कुणी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा फक्त जप करणे, या पद्धतीच्या सेवा करत असतात. तर याच पद्धतीने आपल्याला एक अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे की ही सेवा केल्याने आपल्या आयुष्यात नशिबात नसेल ते देखील आपल्याला मिळणार आहे. ती सेवा म्हणजे आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथातील 9व्या अध्यायाचं रोज पठण करायचं आहे. हे पठण कसं करायचं, कधी करायचं आणि याबद्दलची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहून त्या पद्धतीने सेवा करू शकतात. व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवर तुम्हाला क्लिक करायचं आहे.